नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, लडाखची जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॅपिटल आहे लेह, इथे लडाखी तरुणांनी भाजपच्या कार्यालयावर हल्ला करून जाळपोळ केली आणि असं बातमी येते की तिथे चार लोकांचा मृत्यू झाला आहे. गोदी मीडिया आपल्याला यातलं खरं काहीच सांगणार नाही आहे, थोडंफार ते सांगतील आणि बाकीचं आतलं जे आहे ते सांगणार नाही. परंतु ही अत्यंत धोक्याची अशी गोष्ट झालेली आहे आणि याचं कारण हे काय आज झालेलं नाही. याचं कारण जे लडाखी लोकांवर त्यांचं जे म्हणणं ऐकून घेतलं जात नाही, त्यांचा आवाज दाबून तिथे Modi, Adani, R S S यांचे जे अजेंडे चालवले जात आहेत याची परिणती यात झालेली आहे, या या हिंसेमध्ये झालेली आहे. आणि नेपाळमध्ये हे असंच झालं, बांगलादेशमध्ये असंच झालेलं आहे. आणि हे आता लोन हे जेन झी जे म्हटलं जात आहे, हे तरुण जे ज्यांचा आवाज ऐकला जात नाही आहे, बेरोजगारी, दडपशाही, हुकुमशाही याच्या विरोधामध्ये तरुणाई अशा प्रकारचं कृत्य करते. आपण लोकशाही राष्ट्रा मार्गाने चालणारे लोक आहोत, संविधानी मार्गाने चालणारे लोक आहोत. अशा कुठल्याही हिंसेचं आपण समर्थन करत नाही. इनफॅक्ट भाजपच्या कार्यालयावर झालेल्या या हल्ल्याचा, हिंसेचा मी जाहीर निषेध करतो आणि ज्यांनी ज्यांनी हा हिंसा केली त्यांचा निषेध करतो. परंतु हे फक्त निषेध करून थांबण्या थांबवणारं प्रकरण नाही आहे. याच्या मागची पार्श्वभूमी जी आहे, याचं कारण जे आहे ते ही सरकारची चुकीची नीती आहे, सरकारची दडपशाही आहे. त्यांना ज्या पद्धतीने खोटे आश्वासनं देऊन त्या मो मोठ्या एका संवेदनशील राज्याचे तीन तुकडे करण्यात आले आणि तिथल्या लोकांना विश्वासात न घेता मोठे मोठे निर्णय घेतले जात आहेत, त्यांची दडपशाही केली जाते. ते Sonam Wangchuk minus twenty minus twenty five degree सेल्सिअसला उपोषण करतायत तरी त्यांची कोणी दखल घेत नाही आहे. ते तिथल्या जनतेचा आवाज आहेत, तिथल्या तरुणाईची गळचेपी केली जाते आणि केवळ खुन्नस म्हणून, याला कुठल्याही दिशा नाही, कोणतंही व्हिजन नाही इथल्या पॉलिसीला. मी दोन वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी लडाखला गेलो होतो. त्यावेळेला ज्यांना ज्यांना मी विचारलं होतं लडाखी लोकांना, ते म्हणले होते की Modi झूठ बोल रहा है, चाइना अंदर घुस गया है, बहुत अंदर घुस गया है, हमारी टेरिटरी उसने ऑक्यूपाई कर ली है, जहाँ पे हम लोग आराम से जा सकते थे, अब हमको चाइना के सोल्जर्स आने नहीं देते, हे असं तिथे सांगत होते. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा सेन्सिटिव्ह स्टेटमध्ये जर तिथल्या स्थानिक लोकांना विश्वासात न घेता त्यांच्या हक्कांची गळचेपी केली जात असेल, त्यांच्यावर प्रकल्प लादले जात असतील, त्यांना त्यांचं भविष्य जर अंधारात दिसत असेल, तर हे देशासाठी चांगलं नाही, देशाच्या सुरक्षेसाठी चांगलं नाही. त्यामुळे हे जे केंद्रात बसलेले जे दृष्टीहीन, दिशाहीन जे लोक आहेत यांनी हे समजून घेतलं पाहिजे आणि याला ताबडतोब आळा घातला पाहिजे. त्यांच्याशी बोलून त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत हे बघायला पाहिजे. कुठलाही एखादा हुशार डोकं असलेला जर नेता असेल केंद्रात बसलेला तिथे स्थानिक लेवलला, तर तो हेच करेल. मात्र हे आर एस एस Modi काय करतायत की हे तिथे त्यांचे लोक निवडून आलेले नाही आहेत. लडाखच्या जे सीट्स आहेत तिथे बी जे पी आलेलं नाही, हरतायत ते तिथे, त्यामुळे हे केंद्रशासित प्रदेश म्हणून त्यांना ठेवतायत आणि तिथलं राज्यकारभार जो आहे तो हे स्वतःच इथून दिल्लीहून चालवत आहेत आणि त्यामुळे जनतेमध्ये असंतोष पसरतो आहे. हे असं सॉल्व्ह होणार नाही, हे चिघळत जाईल. आणि पाकिस्तानचं ठीक आहे, पाकिस्तानला आपण नियंत्रणात आणू शकतो, त्यामुळे काश्मीरी ते मुस्लिम जे लोक आहेत त्यांची गळचेपी केली एक वेळ, त्यांना भा भारतातनं बरेचसे जे अंधभक्त असतात, हिंदुत्ववादी नावाने ब्राह्मणवाद चालवणारे, हे समर्थन करतात, मीडिया चूप करतो. परंतु या बाजूला पाकिस्तान नाही आहे, पश्चिम पूर्वेकडे लडाखच्या बाजूला चीन आहे. तुम्ही तिथे एवढा ऑलरेडी इतका गफला केलेला आहे, चीनने ते खाऊन घेतलेलं आहे आणि त्यात जर आपण स्थानिक लोकांना विश्वासात नाही घेतलं, त्यांना नाराज केलं, त्यांना चिथवलं, त्यांच्या भावनांचा खेळ केला, तर चायना ही संधी साधेल. हे इतकं साधं गणित आहे, मोदींच्या लक्षात येत नाही. मोदींना तर घेणं देणं नाही आहे. त्यांचे जे आजूबाजूचे लोक आहेत, हे आर एस एसचे लोक आहेत, यांनी त्यांना सांगितलं पाहिजे की तू तुझ्या सत्तेच्या खुर्चीसाठी हे असलं काही करू नकोस. हे फार सिरियस मॅटर आहे मित्रांनो. हे चिघळलं तर तो चांगला लडाख जो अत्यंत सुंदर भाग आहे, भारतातला कदाचित सगळ्यात सुंदर असा भूभाग आहे लडाख, आणि सगळ्यात शांत आहे. तिथे हिंसा होत नाही, चोरी होत नाही, तिथे जीवाची भीती नाही. तुम्ही फॉरेनर असा, काळे असा, गोरे असा, तिथले लोक अत्यंत प्रेमाने आपुलकीने वागवतात, डिसेंट लोक आहेत. अशा प्रांतामध्ये जर अशा ज जनतेचा आक्रोश व्यक्त होत असेल तर याला ताबडतोब कायमस्वरूपीच्या उपाययोजनांसाठी मोदींनी खुन्नस अहंकार बाजूला ठेवायचा आणि यांच्याशी बोलणं करायचं आणि त्यांच्या मागण्या मान्य करायच्या, याला पर्याय नाही. जय हिंद, जय जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.